विवाह या मालिकेच्या अठरा एप्रिलच्या भागामध्ये गोडाऊनला आग लागलेली असते आणि भूमीला शंभर टक्के संशय असतो की ही आग लागलेली नाहीये, ही लावलेली आहे आणि ती दुसरी तिसरी कुणी नाही तर रागिणी आत्याने लावली. त्यामुळे ती आता आकाशला सांगत असते, आकाश. यावरती आकाश म्हणतो, काय झालं भूमी, तू असं रूम मध्ये का मला घेऊन आलीस? यावरती भूमी सांगते, आकाश मला पुरेपूर खात्री आहे की ही आग चुकून लागलेली नाहीये, हे एक षडयंत्र आहे. यावरती आकाश म्हणतो, हो तू जे बोलतेस त्याचं मला सुद्धा वाटतंय, पण या सगळ्यामध्ये आता सी I D Gaikwad जी काही चौकशी करतील ना त्यानंतर आपल्याला खऱ्या गोष्टी समजतील. आणि तोपर्यंत इकडे गायकवाडांचा फोन आलेला असतो. गायकवाडांचा फोन आल्यावरती आकाश इकडे सांगायला लागतो, कालच आम्ही गोडाऊनमध्ये माल भरला होता आणि तो सगळा सगळा माल आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे खराब झालेला आहे. त्याचं इंटेन्शन काय होतं माहीत नाहीये, पण त्यांनी पूर्णपणे आता माल तो सगळा जळून खाक झालेला आहे आणि पूर्ण गोडाऊनभर राखच पसरलेली आहे. त्यावरती मग आता गायकवाड सांगतात, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना ते म्हणणं मला पटत नाहीये, कारण तुमच्या गोडाऊनमध्ये माल जळला गेलाय ही गोष्ट जरी बरोबर असली ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तो जी राख पडले ना ती राख कपड्यांची नाहीये, कागदाची आहे. कारण आम्ही त्या राखेचं सगळं बघितलं तर ती राख कपड्याची नाहीये. त्यामुळे या सगळ्यामध्ये मुद्दामच हे सगळं केलेलं आहे आणि इंटेन्शन तुमचं गोडाऊन जाळणं हे नसून इंटेन्शन चोरीचा माल लंपास करणं हा आहे, म्हणजे माल चोरून लंपास करणं हे आहे. आकाश म्हणतो, काय बोलताय? यावरती गायकवाड म्हणतात, हो म्हणजे तुमच्या इथला माल काढलेला आहे, तो विकलेला आहे आणि असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की या सगळ्यामध्ये आता गोडाऊनला आग लागलेली आहे आणि त्यामुळे कुणाला संशय येऊ नये आणि संशय न येता आता तुम्हाला या सगळ्यामध्ये बरोबर माल लंपास करता येईल, पण मला प्रूफ सापडलेला आहे. त्यावरती आकाश म्हणतो, हो आणि हे ज्या वेळेला आग लागली ना तेव्हा आमच्या आमचा जे कोणी वॉचमन होता ना त्या वॉचमनच्या डोक्यात सुद्धा आता वस्तूने कोणत्या तरी वार केलाय आणि त्यानंतर मग तो बेशुद्ध पडलाय आणि मग तो माल या सगळ्यामध्ये आता लंपास करण्यात आलेला आहे. यावरती गायकवाड म्हणतात, या सगळ्याच्या मागे कोण आहे मास्टरमाइंड हे तर आम्ही शोधूनच काढू. तोपर्यंत गायकवाडांनी फोन ठेवल्यावर ती भूमी म्हणते, काहीही झालं तरी मला माहितीये की या सगळ्याच्या मागे मास्टरमाइंड हे रागिणी आत्याच आहेत, यांचा हा सगळा पैसे मिळवण्यासाठी चाललेला खटाटोप आहे आणि तो खटाटोप उघडकीला आणल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये, असं म्हणत आता इकडे भूमीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळेच विचार चालू असतात. इकडे तोपर्यंत सगळ्या गोष्टी सागरसंगीत जुळून आल्या असं रागिणी आणि यशपालला वाटत असतं आणि त्यावरती रागिणी म्हणते, वा काय डोकं वापरून सगळा सगळा माल लंपास केलाय. त्यावरती यशपाल म्हणतो, मग काय डोकं कोणाचं आहे, डोकं तर हे सगळं माझंच आहे ना. याच्यावरती मग आता सांगायला लागते रागिणी, अरे ए बाबा तू आता सारखं सारखं या गोष्टी करू नकोस हा. यावरती तो म्हणतो, मग काय माझे पैसे द्यायचे आहेत ना तुम्हाला. यावरती तो ती सांगते, हे बघ खूप रिस्क होती या कामामध्ये, सारखी सारखी ही अशी रिस्क घेणं परवडणार नाहीये, यावरती यशपाल सांगायला लागतो, रिस्क या कामामध्ये? अहो रिस्क तर तुम्ही तुमच्या मुलाला मारलत ना तेव्हाच घेतलेली होती. यावरती रागिणी चिडते आणि भास्कर सारखं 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 तेच तेच बोलण्याचा प्रयत्न करू नकोस हा, उगाचच मला सारखं सारखं तेच बोलून इरिटेट करू नकोस, गप्प बस असं म्हणत ती सांगत असते, हे बघ आता तुझे पैसे घे आणि ते पैसे घेऊन निघून जा. यावरती यशपाल म्हणतो, काय बोलताय, पैसे घेऊन मी निघून जाऊ? अहो खरं खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मी पैसे घेऊन निघून पण जाईन, पण पण ह्याच्यामध्ये तुमचाच तोटा आहे. तुम्हाला कळतंय का, स्वतःच्याच मुलाला मारून आता तुम्ही स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतायत, त्यामुळे तुमच्या आता हाताशी काम करायला कुणीच नाहीये, तुम्ही जवळजवळ इकडे आता एकटेच पडलेले आहात, त्यामुळे मला ठेवून घ्या, मी तुमची अगदी मदत करेन. ज्या पद्धतीने अभिजित तुम्ही जे सांगाल ना ते सगळं करायला तयार होता ना त्या पद्धतीने मी सगळं सगळं करायला तयार आहे असं म्हणत इकडे आता यशपाल या सगळ्यामध्ये रागिणीला बोलत असतो. पण रागिणी टससे मस होत नसते आणि त्याच वेळेला यशपालला ती बाहेर जायला सांगते. ज्या वेळेला ती यशपालला बाहेर जायला सांगते आणि त्यावेळेला यशपाल मात्र तिच्यावरती बारीक नजर ठेवून असतो. रागिणीला त्या इन्शुरन्स एजंटचा कॉल येतो की लवकरात लवकर तुम्ही मला भेटायला या, दोन ते तीन पेपरवरती तुमच्या सह्या लागतील, मग अभिजितचे इन्शुरन्स पेपर फाईल होतील किंवा अभिनंदचे अभि अभिजितचे इन्शुरन्स पेपरचे तुम्हाला पैसे मिळतील असं म्हटल्यावर ती रागिणी धावत पळत कारमधून निघते. त्याच वेळेला यशपाल विचार करतो, नाही नाही, या बाईचं काहीतरी चाललेलं आहे, ही माझ्यापासून बऱ्याचशा गोष्टी लपवते आहे आणि माझ्यापासून गोष्टी लपवून ही जर का काही करत असेल तर ते मला समजलंच पाहिजे. काय नक्की सत्य आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे, ही गोष्ट आता मला जाणून घेतलीच पाहिजे असं म्हणत यशपाल रागिणीचा पाठलाग करत करत तिच्या मागे जातो. तर रागिणी कारमधून आता त्या इन्शुरन्स एजंटला भेटायला जाते. पण ज्या वेळेला यशपाल पाठलाग करत रागिणीचा निघतो त्यावेळेला भूमीला डाऊट येतो, नाही नाही, हे काहीतरी वेगळंच आहे, यशपाल नक्कीच रागिणी आत्यांचा पाठलाग करायला चाललेला आहे किंवा हे दोघं जण एकत्र चाललेले आहेत किंवा या दोघांचं काहीतरी एकत्रितपणे काम आहे, ते काही नाहीये. यांचा पाठलाग करून मला या सगळ्यामध्ये आता सगळं सगळं शोधून काढलंच पाहिजे असं म्हणत मग मात्र भूमी सुद्धा या दोघांचा पाठलाग करत करत त्यांच्या मागावरती निघते. तोपर्यंत यशपाल रिक्षा घेतो. रिक्षा घेऊन तो भूमी इकडे आता रागिणीच्या कारचा पाठलाग करत असतो आणि त्याच्या मागोमाग भूमी सुद्धा निघालेली असते. भूमी विचार करते की लवकरात लवकर काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला रागिणी आत्यांचा पर्दाफाश करायलाच पाहिजे. हे गोडाऊनला आग लावणं हे काम त्यांचंच आहे. मग या सगळ्यामध्ये त्या आता कुठे गेल्या असतील, काय गेल्या असतील, मला त्यांचा सगळा शोध घ्यायला पाहिजे असं म्हणत असताना इकडे आता रागिणी येते भेटायला ती म्हणजे त्या माणसाला आणि ती म्हणते, हे बघा, लवकरात लवकर मला त्या इन्शुरन्सचे पैसे हवेत. यावर तो म्हणतो, मॅडम असं नाहीये ना की आज साईन केली आणि लगेच तुम्हाला पैसे मिळाले. मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की याचे इन्व्हेस्टिगेशन होईल. अभिजितचं ही केस जरा rare of the rare case आहे, त्यामुळे त्याची इन्व्हेस्टिगेशन होईल. इन्व्हेस्टिगेशन झाल्यावरती मग त्याच्यामध्ये काय तो निर्णय आता घेतला जाईल आमच्या कंपनीकडून. रागिणी म्हणते, हे बघे, मला अजिबात वेळ नाहीये हा, येते सात दिवस, येत्या सात दिवसात मला माझ्या मुलाच्या इन्शुरन्सचे पैसे मिळाले पाहिजेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये काहीही कर, पण मला पैसे हवेतच. बरं, आता हे सगळं चालू असताना यशपाल तिकडे येतो आणि यशपाल येतो आणि यशपाल या सगळ्यामध्ये रागिणीला रंगे हात पकडतो. काय माझ्यापासून चोरून चोरून तिसरं डील करताय का? पण त्याच वेळेला तो काही बोलणार की अभिजितला तू मारलंस आणि तो पुरावा ह्याचं सगळं, तोपर्यंत आता इकडे कारच्या एका मिररमध्ये इकडे रागिणीला भूमी दिसते. भूमी लपून छपून आता इकडे पाठलाग करत आलेली आहे. या गोष्टीवरती तिचा विश्वासच बसत नाही. ही भूमी जळीतळीस काष्टी पाषाणी कशी काय फिरकते, मला तर कळतच नाही की प्रत्येक वेळेला ती या सगळ्यामध्ये इकडे कशी काय येते. नाही नाही, ही कार्टी तर माझ्या मागेच लागले, म्हणजे जशी ना अवदसा मागे लागते तशी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी त्या दोघांनाही लपायला सांगते. दोघांनाही लपायला सांगून एका बाजूला करते आणि त्यानंतर ती आता देवाच्या इथे पाया पडण्याची ऍक्टिंग करते आणि ऍक्टिंग करत ती आता सांगायला लागते, खरं तर आमच्या घरावरती किती किती मोठं संकट येत आहे, तू या संकटाला आम्हाला हरण्याची शक्ती दे. मला खरं तर तुझ्याबद्दल, तू जागृत आहेस याच्याबद्दल माहीत नव्हतं, पण मला ऑफिस स्टाफने आमच्या सांगितलं की तू एक जागृत देवता आहेस आणि म्हणून म्हणून मी या ठिकाणी आलेली आहे. आत्ता सुद्धा आमच्या घरावरती खूप मोठं संकट आलेलं आहे आणि या संकटामध्ये आता आम्ही अडकलेलो आहोत. आकाशची फॅक्टरी जळालेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता फॅक्टरी जळाल्यामुळे आम्हाला या सगळ्यामध्ये खूपच गरजेचा आहे तुझा आशीर्वाद आणि तुझा आशीर्वाद असणं गरजेचं असल्यामुळे तू तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम ठेव. पुन्हा पुन्हा आमच्या घरावरती ही अशी संकट यायला नको आहेत याची खबरदारी घे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता रागिणी नाटक करत असते. भूमी विचार करते, नाही नाही, हे सगळे ह्या नाटकीबाईचं काम आहे. म्हणजे खरं सांगायचं तर ही नाटकीबाई कोणत्याही कधीही कशाही थराला जाऊ शकते. कारण हिचा आधी काहीतरी वेगळा प्लॅन होता, पण आत्ता हिने बहुतेक मला पाहिलंय मला पाहिलंय आणि त्यामुळे हिचा प्लॅन बदललाय. प्लॅन बदलून हिने आता या सगळ्यामध्ये आता मला मला मूर्ख बनवण्यासाठी हे केलंय. नाही नाही रागिणी आत्या, तुमचा हा डाव काही मी यशस्वी होऊ देणार नाहीये. नक्की तुम्ही काय करताय, कुठे जाताय हे सत्य शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इकडे रागिणी हात जोडून रडण्याची ऍक्टिंग करत असते आणि रडण्याची ऍक्टिंग करत ती आता माझ्या कुटुंबाला कोणतंही मोठं संकट आलं त्याच्यापासून लांब कर आणि मेन म्हणजे आकाशवरती लक्ष ठेव असं म्हणत ती मोठ्या मोठ्याने बोलत असते. तोपर्यंत भूमी तिकडून निघून जाते.
रागिणीला खात्री झाल्यावर ती रागिणी कारमध्ये बसते आणि भूमी तू काय मला पकडणार ग, मी पोहोचलेली चीज आहे, साम दाम दंड भेद सगळं वापरून मी तुझ्या हातात काही येणार नाहीये असं म्हणत इकडे आता रागिणीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन असतो. भूमीला चकमा तर दिलेला असतो, चकमा देऊन तिकडून आता जाऊन ती आपल्या कारमध्ये बसते. त्याच्या मागोमाग यशपाल पण असतो. तोपर्यंत इकडे आता पोलीस इन्व्हेस्टिगेशन करत असताना पोलिसांच्या हातामध्ये खूप मोठा क्लू लागतो. आकाश पण त्या इन्व्हेस्टिगेशनच्या इकडे पोहोचलेला असतो आणि त्यावरती गायकवाड म्हणतात आमचं इन्व्हेस्टिगेशन अचूक दिशेने चालू आहे, पण आता एक पुरावा सुद्धा आपल्याला सापडलेला आहे. यावरती आकाश म्हणतो पुरावा? त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो, इथे एक ना चहा टपरीवाला माणूस आहे, रात्री त्याची अंडा बुर्जीची गाडी असते आणि त्यामुळे काय सस्पिशियस पाहिलं हे आपल्याला कळेल. मुळातच मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तो माल तुमच्या गोडाऊनमधून चोरण्यात आला. माल गोडाऊनमधून चोरण्यात आल्यावरती त्या मालाला आता कुठेतरी विकणं गरजेचं आहे ना, आणि ते सढळ माथ्याने विकू शकत नाही, म्हणून चोर बाजारात किंवा अजून कोणत्या ठिकाणी तो माल विकला जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता आपल्याला त्या आजूबाजूला सगळी चौकशी करायला लागणार आहे आणि मुळातच तो माल विकला जाऊ नये या कारणासाठी आता मात्र प्रयत्न करायला लागणार आहेत आणि त्यासाठी आपल्याला तो माल विकायच्या आधीच पकडला पाहिजे, तर नक्की हे माणसं कोण आहेत, या माणसांचं इंटेन्शन काय आहे हे आपल्याला समजेल. आकाश म्हणतो का हे सगळं कोण करतंय, मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये माझ्यासोबत काय दुश्मनी आहे आणि सगळा माझा गोडाऊन जाळून माल पकडवलं हे किती कितपत योग्य आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे चिडलेला असतो आकाश. तोपर्यंत आता इकडे तो टपरीवाला येतो. हवालदार म्हणतो हा बघा हा असतो, म्हणजे हा या सगळ्यामध्ये ना दिवसा चहा लावतो आणि त्यानंतर मग रात्री त्याची आता अंडा बुर्जीची गाडी असते. त्यावरती गायकवाड म्हणतात बोल काय पाहिलंस तू, तू काय वेगळं पाहिलंस त्याच्यामुळे तुला आता या गोष्टीवरती संशय आला. यावरती तो सांगतो दरवेळेला असं कोणती गोष्ट होत नाही, दरवेळेला या सगळ्यामध्ये आता म्हणजे असे ट्रक कोणते येत नाहीत, पण त्या दिवशी जेव्हा तुमच्या गोडाऊनला आग लागली ना त्याच्या काही वेळ आधी माझ्या समोरून ते ट्रक ना तिकडून निघून गेले होते, म्हणजे ते ट्रक तिकडून निघून गेले आणि या सगळ्यामध्ये आता मी तिकडे होतो मी तिकडे होतो आणि दोन ट्रक निघून गेले, युज्युअली असे ट्रक कधी जात नाहीत असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे तो बोलत असतो. बरं हे सगळं चालू असताना मग आकाश म्हणतो ठीक आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात आम्ही इकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा चेक केलेला आहे आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा दोन ट्रक जाताना दिसलेले आहेत. त्यावरती आकाश म्हणतो म्हणजे म्हणजे माझ्या गोडाऊनमधला माल चोरण्यात आला. यावरती आता इकडे सांगायला लागतात गायकवाड इन्स्पेक्टर हो तुमच्या गोडाऊनचा माल चोरण्यात आलेला आहे आणि तो बाहेर नेऊन कमी किमतीला विकून तुम्हाला या सगळ्यामध्ये इन्शुरन्स कंपनीचा क्लेम मिळावा यासाठी मग आता इकडे हा प्लॅन केलेला आहे. तोपर्यंत रागिणी या सगळ्यामध्ये कारमध्ये बसते आणि यशपाल तिच्या मागे असतो. त्यावरती रागिणी म्हणते, तुझं काय रे सारखं माझ्या मागे मागे, आपल्या दोघांना जर का कोणी घरातल्यांनी सोबत पाहिलं तर काही खरं नाहीये, त्यांना कळेल, लगेचच कळेल. आणि ती भूमी ती भूमी तर इतकी हुशार आहे ना की ती माझ्या मागावरतीच नुसती लागून असते आणि त्यामुळे त्या भूमीला संशय येणं आणि हे मला परवडण्यासारखं नाहीये. त्यावरती यशपाल म्हणतो, ते सगळं जाऊ दे, पण आत्ता तुम्हाला हा जो काही पैसा मिळणार आहे त्यात माझा हप्ता. यावरती रागिणी चिडते, ए बाबा तुझं एकदाचा काय तो ठाम फिक्स आकडा आहे तो सांग, सारखं सारखं माझा इतका आकडा, माझं तितकं व्याज, माझं इतकं हे हे सगळं मला काही तुझं जमत नाहीये बरं का, असं म्हणत चिडलेली रागिणी त्याला ओरडत असते आणि ओरडून त्याला या सगळ्यामध्ये आता ती सांगत असते की तुझं एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावून टाक. यावरती तो म्हणतो, नाही नाही एकदाचा कसा, मला एकदाच सगळं देणं हे तुम्हाला परवडणारं नाहीये, तुकड्या तुकड्यामध्ये द्या. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता तुमच्या हातामध्ये अभिजित नाहीये आणि त्यामुळे अभिजितची जी काही कामं करायचं ना ती ती सगळी सगळी कामं मी करू शकतो. बघा तुम्ही विचार करा बरं का, जर या सगळ्यामध्ये आता मला असिस्टंट म्हणून ठेवून घेतलं तर तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप मोठा फायदा सुद्धा होईल, असं यशपालने रागिणीला एक ऑफर दिलेली असते. इकडे तोपर्यंत घरात सगळेजण बसलेले असतात आणि आता नक्की तो मालाचं काय झालं काय नाही हा विचार करत असतात. ती भूमी आता आकाशला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावरती इकडे पौर्णिमा हे सगळं ऐकत असते. बाकी कुणाला नाही तरी पौर्णिमाला ठामपणे विश्वास असतो की या सगळ्या प्रकारामध्ये रागिणी आहे, कारण रागिणी किती कुकारस्थानी आहे हे पौर्णिमाला चांगलंच माहिती असतं आणि त्यामुळे ती पौर्णिमावरती बारीक नजर ठेवून असते. आणि ज्या वेळेला तिला कळतं की या सगळ्यामध्ये आता ही आग लावण्याचं काम आईनेच केलेलं आहे, नाही नाही काहीतरी गडबड आहे, या या ह्याच्यामध्ये पकडल्या गेल्या तर उगाचच मला सुद्धा हे व्हायला लागेल, मला याच्यापासून लांब राहायला पाहिजे. आणि त्याच्यातच यशपाल आणि यांची वाढती मैत्री मला तर काही वेगळंच इंडिकेट करते आहे. यशपाल आणि ह्या एवढ्या एकत्र आल्या कशा दोघं जण, म्हणजे आधी अभिजित सोबत जितक्या त्या गुलुगुलू बोलत बसायच्या त्याच आता यशपाल सोबत बोलतायत. नाही नाही काहीतरी आहे. हा यशपाल इतका जवळचा कधी झाला, हा यशपाल इतका जवळचा होता की मला माहीतच नाहीये. नाही नाही काहीतरी गडबड आहे. इकडे तोपर्यंत आता राजा काका सांगत असत, आकाश तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस. खरं सांगायचं तर ना मी इन्शुरन्स कंपनीकडे गेलेलो आहे. इन्शुरन्स कंपनी या सगळ्यामध्ये आपल्याला क्लेम पास करेल आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला इन्शुरन्स मिळणार म्हणजे मिळणारच. कोणत्याही प्रकारची तुला काळजी करायची काही गरज नाहीये, असं म्हणत याच्यामध्ये आता इकडे काका समजावून सांगत असताना आणि भूमीच्या डोक्यामध्ये चक्क प्रकाश पडतो की अच्छा, इन्शुरन्स एजंट तर आत्यांना भेटायला आला होता, मग त्यांनी या प्रकरणामध्ये आधीच इन्शुरन्स मिळावा कारण त्यांनीच तर हे सगळं जाळलेलं आहे आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये आता अजून काहीतरी हे सगळं व्हावं म्हणून तर हे चाललेलं नाहीये ना, असं म्हणत असताना मग आता भूमीच्या डोक्यामध्ये विचार येतो आणि तिचं इन्व्हेस्टिगेशन एका वेगळ्याच मार्गाने सुरू होतं. भूमी आता फोन करते आणि फोनवरती खोटं खोटं बोलण्याची ऍक्टिंग करते जेणेकरून रागिणी तिच्या ट्रॅपमध्ये अडकेल. आणि भूमी सांगत असते, काय ते दोन ट्रक सापडले, त्या दोन ट्रकचे नंबर सापडले आणि त्या दोन ट्रकमध्ये असलेल्या माणसांचं हे सापडलं वर्णन. नाही नाही, आता आपण त्या ट्रकपर्यंत पोहोचूच. आणि काय म्हणताय, चोरी नाही झाली गोडाऊनमध्ये, मग काय झालं? गोडाऊनमध्ये आग लागली नाही, मग चोरी झाली, म्हणजे आपला माल लंपास केलाय काय, ते आता माल विकतील? नाही नाही, आत्ताच्या आत्ता ताबडतोब तुम्ही चोर बाजार आणि आज घाऊक याच्यामध्ये जे काही माल घेतात ना त्या ठिकाणी कॉल करा आणि त्यांना सांगा की एक खूप मोठी चोरी झालेली आहे आणि ही चोरी ना कोणीतरी घरच्यांनीच केलेली आहे, त्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करू शकता. असं म्हणत आता इकडे भूमीने मुद्दाम रागिणीला घाबरवून टाकलेलं असतं की या सगळ्यामध्ये जर का रागिणी घाबरली आणि तरच तिचा कॉन्फिडन्स लूज होईल आणि कॉन्फिडन्स लूज होऊन मग ती काहीतरी अशी चुकी करेल की या सगळ्यामध्ये आता माल तिला अलिबागमध्ये विकता येणार नाहीये, ही गोष्ट समजलेली आहे. त्यामुळे हा माल घेऊन डायरेक्ट ती आता मोठ्या मार्केटला जाईल आणि तिथेच तिला मला रंगेहात पकडायचा आहे. आणि रागिणी आत्या, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही माझं बोलणं चोरून ऐकलं का? मी तुम्हाला ऐकू दिलं. मी जे काही बोलतेय ना ते तुमच्या समोर आणण्यासाठी आणि तुमचं पाऊल चुकण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता गडबडीमध्ये खूप मोठी चूक करणार आणि ती चूक माझ्या पथ्यावरती पडणार आहे. असं म्हणत भूमी एकदम कॉन्फिडंट असते, तिला पुरेपूर खात्री असते की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्या ते सामान विकण्यासाठी आता निघणार आहेत. उद्या सकाळी ते लवकरात लवकर निघतील आणि त्या आधीच त्या आधीच मला त्या सामानासकट रागिणी आत्यांना पकडलं गेलं पाहिजे. इकडे आता आकाश आजीला सांगत असतो की आपल्या गोडाऊनमध्ये आग चुकून लागली नव्हती, ही आग चुकून नाही तर ही आग मुद्दाम लावण्यात आली होती. त्यावरती मग आता आजी म्हणते काय बोलतोस, यावरती आकाश म्हणतो हो. त्यावरती मग आता इकडे भूमी इतक्यावरतीच गप्प बसत नाही, तिला या सगळ्यामध्ये आता अजून डाऊट असतो आणि आकाशला हे सगळं क्लिअर करण्यासाठी मग मात्र आता इकडे भूमीने खूप मोठी युक्ती केलेली असते. भूमी सांगते, आकाश तुला माझ्यावरती विश्वास असो किंवा नसो पण या सगळ्याच्या मागे रागिणी आत्याच आहेत, हे तिने कन्फर्मपणे आकाशला सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेला तिकडे आता येतो तो म्हणजे यशपाल आणि यशपाल विचार करायला लागतो, ही तर मुलगी खूपच धूर्त आहे आणि या सगळ्यामध्ये ही माझ्यापर्यंत सुद्धा आता पोहोचू शकते. इकडे आकाश म्हणतो, काय चाललंय तुझं भूमी, तू काय असं करतेस, आत्यावरती इतका का संशय घेतेस? भूमी म्हणते, संशय नाही, मला खात्री आहे की हे सगळं आत्यांचं कारस्थान आहे. तोपर्यंत यशपाल हे सगळं ऐकत असतो आणि यशपाल ते ऐकत थोडासा गडबडतो की खरंच ही भूमी जर का आपल्यापर्यंत पोहोचली तर आपलं काही खरं नाहीये. आणि इकडे पौर्णिमाला सुद्धा संशय आलेला असतो. आता नक्की पुढे आकाश महाजन यांचा माल घेऊन ज्या वेळेला रागिणी तिकडून बाहेर पडेल त्यावेळेला रागिणीला कोणी पाहणार का, किंवा या सगळ्यामध्ये आता रागिणी या सगळ्यामध्ये नवीन काही डाव खेळणार हे येणाऱ्या भागातच कळेल.